पण ज्यावेळी यांना येतील त्यावेळी ते सगळं सेटअप झालेलं होतं त्यावेळी.
इथे खूप व्यवस्थित मस्त सुविधा केली आहे राहायला. सुंदर सुंदर सु एक म्हणजे असं वाटतच नाही, एकदम सुंदर सुविधा केली आहे.
चार वाजता आपल्याला दर्शन आणि चार दर्शन झालं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री जय जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, की जय, संभाजी महाराज की जय, जय शिवाजी.
शिवाजी महाराज जय भवानी,
आता आमची आंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही जेवण करायला चाललो आहे. जेवणाची लाईन तुम्ही बघू शकता, ही बघा, ही मागे आहे, ही आहे जेवणाची लाईन. आता आम्ही जेवणाला चाललो आहे आणि मला वाटतं तीन वाजेपर्यंत काहीतरी जेवण आहे. त्याच्यानंतर आम्ही मग दर्शनाला जाणार. बघू अजून पुढे काय कसं कसं काय आहे ते मी तुम्हाला थोडा थोडक्यात मी दाखवत जाईन. बघा लाईन किती आहे बघा, ही जेवणाची लाईन आहे.
कितपर्यंत आली आहे? चला.
ही जेवणाची लाईन आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम माऊली,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय,
जय भवानी,
जय शिवाजी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय हिंदू धर्म की जय, जय श्रीराम.
किती माळा काय थोडं शिल्लक राहिले.
बोला बोला.
जय श्रीराम.
या त्यांचा कॅमेरा तुम्ही पुढे या.
जय श्रीराम. जय श्रीराम.
बोला बोला.
जय श्रीराम. जय जय श्रीराम.
नाही
काय?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. काठी घेऊन आला, काठी घेऊन आला.
जय श्रीराम.
जय
जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नारा. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, बजरंग हनुमान की.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
बुवा.
नमस्कार.
बाकीचे तिकडे.
जय श्रीराम. जय श्रीराम. भारत माता की जय. वंदे
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आता ना अं, म्हणजे जेवणाची लाईन आहे. एवढ्या माणसांचं जेवण करणं काय एक खाऊ गोष्ट नाही. अर्धे लोक मला वाटतं जेवण पण गेले. आईला. अरे.
काय म्हणणार?
अयोध्येच्या पुण्यभूमीत आपण अयोध्येच्या पुण्यभूमीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील सर्व रामभक्त या ठिकाणी ayodhya भूमीत येऊन या ठिकाणी महाप्रसाद घेत आहेत आणि महाप्रसाद घेतल्याच्या नंतर आम्ही श्रीराम रामप्रभूंचे दर्शन घेणार आहोत. आता थोड्याच वेळात महाप्रसाद होईल.
ओ चला ओ बुवा. बाकीचे काय सांगशी माका सांगून मी ऐक झालं ना.
हे बघा फोटो पाठव मरे.
हा पाठवतो माका हाय कर ना माका
खयचो ना माझ्या गावात नाही
नाही मी फोटो पाठवले
मागे गेले.
जय जय.
जय श्रीराम.
ये मुझे दे दो फिर आप ये करके ना.
नहीं, मैंने उन
एकही नारा एकही ram, एकही नारा एकही ram, एकही नारा एकही ram. sanatan धर्म की.
परंतु
अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा.
ताटं आली.
चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. हर हर
महादेव.
श्री राम प्रभु की प्रभु रामचंद्र की.
जय.
मी पंचवटी अतिथीगृहामध्ये थांबलेलो, तीन नंबरच्या हॉलमध्ये. हा पंचवटी अतिथीगृह आहे आणि हा त्याचा गेट आहे. ह्या ह्या काहीतरी नवीन आहे. हां, ह्या नवीन आहे. कॅमेरामॅन संजय संभाजी पाताडे. आमची सोय ह्या टेंटमध्ये केली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून रामभक्त मंडळी अयो ayodhya या ठिकाणी आलेली असून या ठिकाणी सर्व रामभक्तांची सोय सन्माननीय रत्नागिरी सिंधुदुर्गचे भाजपचे प्रमुख प्रमोदजी जठार आणि नितेशजी राणे यांनी या ठिकाणी अगदी चांगल्या पद्धतीने भोजनाची, नाश्ता पाण्याची आणि राहण्याची, तसेच इथे बघा हा जो हॉल आहे त्या सर्व रामभक्तांना इथे झोपण्याची सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारे सोय केल्याबद्दल खरोखरच या सर्व या आपले प्रमोदजी जठार आणि नितेश राणे यांना खरोखरच धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांचे मनापासून आम्ही सर्वजण आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आता माझे शब्द पलटत नाहीत, थंडी खूप आहे. तर मी सकाळी साडेपाच वाजता उठलो, आंघोळ वगैरे झाली आणि बाहेर आलो आहे चहा प्यायला. चहा प्यायला बघा किती गर्दी आहे, चहा प्यायला खूप गर्दी आहे बघा. आणि इथे येऊन खूप समाधान वाटलं. आणि थंडी खूप आहे, थंडी खूप आहे, खूप थंडी आहे. तुम्ही बघू शकता वातावरण, मस्त वातावरण.
आम्ही ना आम्ही आम्ही ह्या टेंटमध्ये थांबलो. ह्या ही अन्नपूर्णा नाही, पण अन्नपूर्णा नाही, पंचवटी अतिथीगृह. ह्या टेंटमध्ये आम्ही पंचवटी कक्ष करतो. दुसरा अन्नपूर्णा भोजन कक्ष आहे. तर अन्नपूर्णा भोजन कक्षात आम्हाला मोफत जेवण आम्ही जेवलो आहे. त्याचा पण एक मी व्हिडिओ बनवला आहे. आणि हे पंचवटी अतिथीगृह आहे, ह्याच्यामध्ये आम्ही दोन दिवस थांबलो आहे. आता आम्ही आज आता एक वाजलेत, मला वाटतं सकाळचे सव्वा सहा वाजले असतील मे बी. बघूया किती वाजलेत. नाही नाही पावणे सात झालेत, सकाळचे पावणे सात झालेत. आणि आता आम्ही बाहेर आलो आहे, सगळे लोक येतात बाहेर. आणि आता आमची आम्ही दुपारी जेवण करून इकडनं निघणार स्टेशनला. आमची पाच वीसची संध्याकाळी पाच वीसची ट्रेन आहे पनवेलला जायला. आणि पनवेलवरून कसं जायचं ते आम्हाला पण अजून माहीत नाही. ते त्याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला नंतर जेव्हा समजेल तेव्हा मी देईन. ठीक आहे.
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो बजरंग बली की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
ये भाई साहब बिहार से आए हुए हैं, हम लोग कभी मिले.
हाँ, बिहार बेगूसराय जिला लखमीनिया से आए हैं.
हाँ हाँ,
जय श्री राम.
आप कहाँ से हो?
बिहार बेगूसराय.
बिहार.
बेग हाँ बिहार बेगूसराय.
आप दोनों?
हम लोग का लखमीनिया घर हुआ बेगूसराय से।
हाँ, कब आए यहाँ पे?
हम कल आए हैं,
कल. अभी जाने का कभी वापस?
अब जाने का आज विचार है.
दर्शन हो गया?
हाँ हाँ, दर्शन हो गया, ram भगवान से दर्शन हो गया.
दर्शन हो गया? हो गया.
हम लोग स्नान भी किए.
हम्म.
उसके बाद आज
अभी आज कितने बजे जाएंगे?
अब बोल तो रहे, अनाउंस कर रहे थे कि नौ बजे यहाँ से निकलना अभी.
हाँ, सुबह ही सुबह.
हाँ, अब देखिए अब क्या बजे निकलते हैं.
ठीक है.
जय श्री राम, जय श्री राम, हनुमान की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय शिवाजी.
जय भैरे, जय भैरी, महालक्ष्मी माता की जय, रवळनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया.
हाच तो टेंट, ह्या टेंटमध्ये आम्ही राहिलोय, पंचवटी अतिथीगृह. कदाचित माझं बोलणं थोडं थोडं डबल डबल होईल, पण काय करू, एवढं सगळं समोर दिसतंय ना, तर सगळं शूटिंग करण्याचंच म्हणजे मन करते. आणि आणि हे बघा क्लायमेट, वातावरण, हे दोघं जण फिरतात. बघा वातावरण, सकाळ बघा, सकाळ, अयोध्येतली सकाळ. निखिल पिसे, कोर्ट हाऊस बॉईजचे सर्वे सर्वा निखिल पिसे, बरोबर ना? मस्त ये, थांब ना निखिल, ते जाऊ मस्त बोल. चहा बाहेर इथे चहा पण भेटते, पण ही चहा विकत आहे, आपल्याला हवी असेल तर. आणि हा आमचा टेंट आहे, पण ही आम्हाला आतमध्ये चाय पण आहे, पण अजून थोडा वेळ लागेल चाय यायला. ठीक आहे,
मारुती वळंजू तरळे, तंटामुक्ती अध्यक्ष. माननीय आमदार प्रमोद साहेब जठार यांनी चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे अयोध्येला जाण्याची. नांदगाव ते पनवेल ते माननीय आमदार नितेश राणे सोय केली लक्झरीची. लोक त्यामुळे लोकांची चांगली सोय झाली. तसेच पुढची सगळी व्यवस्था माननीय आमदार माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब यांनी केली. पनवेल ते स्वतः आपल्यासोबत राहिले, चांगल्या प्रकारे उत्तम व्यवस्था केली खाण्यापिण्याची, चहाची, सगळ्या राहण्याची सगळी सोय आमच्यासोबतच, दर्शनालाही सुद्धा आमच्यासोबतच होते. उत्तम प्रकारे त्यांनी व्यवस्थापन चांगलं सांभाळलं आणि चांगली लोकांची सोय झाली. बस, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. हेच ते पंचवटी गृह. हा हॉल नंबर एक आहे आणि आम्ही हॉल नंबर तीन मध्ये थांबलो. हॉल नंबर तीन आमचं त्या त्या बाजूला आहे, ह्या हॉलच्या मागे आहे. ह्या हॉलच्या म्हणजे एक नंबर हॉलच्या मागे हॉल नंबर तीन आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता इथून निघतोय ह्या टेंटमधून. हा टेंट बघा, आमच्या सगळ्यांच्या आंघोळ वगैरे सगळं चहा वगैरे पिऊन झाली. इकडनं आम्ही आता निघतो. तर एवढं आलोय तर थोडंसं इकडे इकडचं सगळा एरिया बघून जायचं म्हणतोय.
तर आता आम्ही सगळेजण निघतोय ह्याला शरयू नदीवर निघतोय. तिकडची पण थोडीशी शूटिंग दाखवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे अयोध्येतच आहोत आम्ही, तरी पण आता इकडनं निघतोय. बाकीची शूटिंग थोड्या वेळाने मी दाखवेन. हा टेंट आहे, इकडनं निघतो आम्ही. हे आमचे सगळे गाववाले. हा हा अजून मोबाईलमध्ये बिझी आहे, झोपलेला आहे. त्याला थोडासा ताप आहे अंगात म्हणून झोपला आहे. ठीक आहे, थोड्या वेळाने उठेल तो. आणि हे सगळे आमचे महेश पाताडे, आमचे जगन्नाथ पाताडे जीजी, त्यांची मिसेस कुठे गेली? इकडे आहे मिसेस त्यांची, मिसेस त्यांची इकडे आहे. हा हा छोटू आणि कोण आहे? हे आमचे आत्ताच माझी ओळख झाली, मोहन भोगले, बरोबर ना? आणि हे वळंजू साहेब करायतले. ठीक आहे, आता मी निघतो इकडनं. हे आमची एस टूची गँग, झुंबावाली गँग, झुंबा गँग.